सामाजिक कार्यकर्ते रमेश हिंदुराव यांच्या कन्येच्या विवाह सोहळ्याला विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती. मुरबाड तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते रमेश हिंदुराव यांची कन्या सौका सुरभीचा विवाह चिरंजीव निखिल याचबरोबर रॉयल गार्डन, कल्याण येथे पार पडला. या विवाह सोहळ्यात वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी विद्यमान आमदार किसन कथोरे, माजी मंत्री जगन्नाथ पाटील, माजी आमदार गोटीराम पवार, प्रमोद हिंदुराव, काशीनाथ झुंजारराव, अध्यक्ष देशमुख मराठा समाज, मदन बुवा नाईक, माजी नगराध्यक्ष नंदकुमार देशमुख, धनाजी भोईर, दयानंद चोरगे, ठाणे जिल्हा अध्यक्ष काँग्रेस नगरसेवक सुनील वायले, निलेश सांबरे, सौ नम्रता सांबरे, विश्वास पाटील, सचिव मंत्रालय, नाना पवार, निवृत्त अधीक्षक अभियंता रेखा कंटे, माजी जिल्हा परिषद सदस्य आप्पा घुडे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख राम बांगर, चेतन सिंह पवार, मुरबाड तालुका काँग्रेस अध्यक्ष, तालुका प्रमुख कांतीलाल कंटे, शिवसेना तालुका प्रमुख संतोष जाधव, राजाभाऊ सरनोबत, जयवंत सूर्यराव, भाजपा तालुका अध्यक्ष राम दुधाळे, मोहन साशे, उल्हास बांगर, शरद गंभीरराव, कॉम्रेड रमेश गायकवाड इत्यादी मान्यवर उपस्थित होते. तर तालुक्यातील पत्रकार सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित होते.